वालचंद महाविद्यालयात पुरुष समजून घेताना चर्चासत्र संपन्न. समाजातील पुरुषांच्या बद्दल असलेली गृहीतके म्हणजे स्टिरिओटाईप्स यांचा पुरुषांना त्रास होत आहे. त्यामुळे पुरुषांची घुसमट वाढत आहे. मर्द को दर्द नहीं होता, बैल वेडा, जोरू का गुलाम वगैरे संकल्पना जनमानसात आहेत आणि म्हणूनच स्त्री पुरुष समानतेच्या लढ्यामध्ये पुरुषांनी पुढे येऊन समानतेची चळवळ चालवली पाहिजे. काही विकृत पुरुषांमुळे समस्त पुरुष जातीला लागलेला डब्बा कलंक पुसण्यासाठी आता समाजातील वैचारिक व जबाबदार पुरुषांनीच असा विकृत पुरुषांचे प्रबोधन करण्यासाठी लढा दिला पाहिजे. पुढे आले पाहिजे, तेव्हाच स्त्री पुरुष समानता येईल आणि हे करत असताना प्रसंगी त्रास होईल, परंतु सध्या आपण बदलाच्या संक्रमण काळात असल्यामुळे संयम राखल्यास नक्कीच यश येईल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी व्यासपीठावर सोलापूर शहर पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, प्रसिद्ध साहित्यिक समीर गायकवाड, समाजकार्य विभागाच्या डॉक्टर विजया महाजन आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक करताना डॉक्टर विजया महाजन म्हणाल्या की, सोलापुरातील दैनिकाने पुरुष हा दिवाळी विशेषांक प्रकाशित केला असून यावर समाजातील बुद्धिजीवी, समीक्षक, प्राध्यापक, संशोधक अशांचे आकलन जाणून घेण्यासाठी चर्चासत्राचे आयोजन केले आहे. स्त्री पुरुष समानता ही काळाची गरज असून हे एक अनुकरणीय सामाजिक मूल्य आहे. हा विचार रुजवण्याकरिता जागर करणे म्हणजे समाजात दुभंगलेली समानता प्रस्थापित करणे होय. चर्चासत्रातील दुसरी अतिथी साहित्यकार समीर गायकवाड यांनी पुरुषांच्या मनातील आईला साद घातली तर कौटुंबिक स्तरावरचे प्रश्न उद्भवतच नाहीत असे प्रतिपादन केले. तळागाळातल्या पुरुषांची चर्चा यांची अजूनही अभिव्यक्ती झालेली नाही असे सांगितले. या परिसंवादात Doctor Mahavir Sable, Doctor Archana Injal, Doctor Dattatray Kamble, Doctor Anjana Sonawane आदींनी समीक्षणात्मक मनोगत सादर केले. डॉक्टर महावीर साबळे यांनी आपली समीक्षा नोंदविताना म्हणाले की, यात पुरुषाच्या व्यथा, कथा आणि भावविश्व उलगडले. डॉक्टर अर्चना इंजल म्हणाले की, निसर्गाचे संवर्धन आणि संरक्षण तसेच संतुलन करण्यासाठी प्रजनन करताना निसर्गाचा समतोल साधतात. हे त्यांच्यातील प्रगतिशील मानवापुढचे कार्याचे आकलन समजून घेणे यातच लैंगिक आणि स्त्री पुरुष समानता दडलेली आहे. डॉक्टर दत्तात्रय कांबळे म्हणाले की, आपल्याकडे अशी प्रथा रूढ झाली की घरात लक्ष्मीच्या पावलाने लक्ष्मी येते पण नारायणाच्या नाकर्तेपणामुळे कडकी येते. डॉक्टर अंजना सोनवणे म्हणाले की, स्त्री म्हणजे प्रजननाचे यंत्र नाही. आज समाजात महिलांच्या खोट्या आरोपाखाली कित्येक निरपराध पुरुषांना कौटुंबिक हिंसाचार, बलात्कार, छेडछाड अशा अनेक कित्येक गुन्ह्यात तुरुंगवास भोगत आहेत. अशा पुरुषांना कोण समजून घेणार, असे मार्मिक प्रश्न मांडले. प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी यांच्या अध्यक्षीय भाषणाने चर्चासत्राचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर दीपाली पाटील यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर पद्मावती पाटील यांनी केले. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक परीक्षा नियंत्रक डॉक्टर SP Gaikwad, प्राध्यापक डॉक्टर महावीर शास्त्री, समाजकार्य विभाग प्रमुख डॉक्टर प्राध्यापक निशा वाघमारे, डॉक्टर ओवाळ तसेच विविध विभागाचे विभाग प्रमुख, PhD करणारे विद्यार्थी, विधिज्ञ तसेच अभ्यासक विद्यार्थी आदींची उपस्थिती होती.